आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या केल्या जातात. बऱ्याच जणांच्या कापण्या कडक होतात किंवा तळल्यानंतर त्या चिवट होतात. तर असं होऊ नये त्यासाठी आज मी अगदी व्यवस्थित प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जी वापरून तुम्ही सुद्धा खुसखुशीत कापण्या बनवू शकाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कापण्या करण्यासाठी साहित्य पाहूया. सुंठ पूड, बडीशेप पूड, मीठ, खसखस, तेल, बेसन, पाणी, बारीक चिरलेला गूळ आणि गव्हाचं पीठ. इथे मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून घेतला आणि मोजून घेतलेलं पाणी घालायचं. गॅसची फ्लेम ऑन करायची. कमी गॅसवर आपल्याला पाण्यामध्ये गूळ वितळेपर्यंत तो गॅसवरती आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. सतत हलवायचं. गूळ संपूर्ण पाण्यामध्ये वितळला गेला पाहिजे इथपर्यंतच आपल्याला तो गॅसवरती ठेवायचा आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही किंवा गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही. फक्त अगदी हलकं कोमट पाण्यामध्ये गूळ वितळला गेला की गॅसची फ्लेम बंद करायची. गूळ वितळला गेलाय, आता पाणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आता पीठ मळायला घेऊ. इथे मी एक कटोरं घेतलं, त्यामध्ये मोजून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेतलं. त्यामध्ये लगेच आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे, बडीशेपची पूड, सुंठ पूड, चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आणि सगळी पिठं आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. पिठं व्यवस्थित मिक्स झाली की त्यामध्ये आता आपल्याला तेलाचं मोहन करायचं आहे. त्यासाठी इथे मी आता छोटं कडलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मोजून घेतलेलं तेल घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम ऑन करायची आणि व्यवस्थित कडकडीत गरम असं तेल आपल्याला करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ते चेक करण्यासाठी अगदी चिमूटभर पीठ त्यात घालून पाहिलं तर ते छान फसफसलेलं आहे. तर आता तयार मोहन आपण आता पिठांमध्ये घालून घ्यायचं. सगळं तेल व्यवस्थित घालायचं आणि चमच्याने व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने आपल्याला संपूर्ण मोहन पिठाला लावून घ्यायचं आहे. मोहन गरम होतं त्यामुळं सुरुवातीलाच हात लावायचा नाही. थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की चमचा बाजूला ठेवून हाताने आपल्याला व्यवस्थित पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं असं तेलाचं मोहन लागल्या गेलं पाहिजे, म्हणजे ज्यावेळेला आपण त्याच्या कापण्या करू त्या एकसारख्या सगळ्या खुसखुशीत तयार होतील. हातात घेतल्यानंतर पिठाची मुटकुळी वळल्या जातीये, याचा अर्थ आपण घेतलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे तेलाचं. पीठ दोन मिनटं बाजूला ठेवूयात. इथं मी एक कटोरं घेतलं आणि जे आपण गुळाचं पाणी केलं होतं तयार ते आता संपूर्ण थंड झालेलं आहे, ते गाळणीने गाळून घेतलं.
आता तयार पिठामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घालून आपल्याला छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना गुळाचं पाणी हे थोडं थोडं अंदाज घेत घालायचं आहे. संपूर्ण पाणी एकदाच घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. आपल्याला इथं घट्टसर पिठाचा गोळा हवा आहे. आणि तुम्ही इथं बघू शकाल जेवढं मी प्रमाणात घेतलेलं पाणी होतं तेवढं संपूर्ण इथं पीठ मळण्यासाठी मला लागलेलं आहे. अगदी व्यवस्थित घट्टसर असा पिठाचा गोळा माझा मळून तयार आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी व्यवस्थित माझं पीठ मळून तयार झालंय. तुम्हाला जर पीठ तुमचं कोरडं वाटत असेल तर थोडंसं दोन चमचे साधं पाणी वापरून पीठ मळून घेतलं तरीही चालेल. आता इथं मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटाला एक चमचा तेल घालून व्यवस्थित सगळीकडे तेल चोळून घेतलंय. पोळपाट लाटण्यालाही तेल लावून घ्यायचं. पीठ इथं छान दहा मिनिटं मी भिजत ठेवलं होतं. पीठ छान भिजल्या गेलेलं आहे. आता तयार पिठाचा एक चपातीपेक्षा मोठा असा उंडा मी काढून घेतलेला आहे. आता तो आपल्याला चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं लाटल्या गेलं की त्यावरती आता मी खसखस घालून घेतेय. खसखस घालायची, परत आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. सगळीकडे व्यवस्थित खसखस पसरवायची, परत लाटायचं. दुसऱ्याही बाजूला सेम ह्याच पद्धतीने मी लाटून घेणार आहे. आता हे लाटताना खूप जाड लाटायचं नाही किंवा खूप पातळही लाटायचं नाही. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत कापण्या पाहिजे असतील तर पातळ लाटा आणि मऊसूत कापण्या पाहिजे असतील तर मध्यम जाडीचं लाटा. सगळीकडून एकसारखं लाटून घ्यायचंय. एक छोटीशी टिप सांगते, कापण्या करताना पीठ हे घट्टसर मळायचं, म्हणजे लाटताना ते पोळपाटाला चिकटल्या जात नाही. आणि पारी लाटताना त्याला बिलकुल वरनं साधं कोरडं पीठ लावायचं नाही. पीठ जर लावलं तर तळताना ते पीठ तेलामध्ये उतरतं आणि तेल खराब होतं. आणि पीठ जर सैल मळलं तर तळताना कापण्या खूप तेलकट होतात. इथं मध्यम जाडीची अशी पारी मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. साईडच्या कडा कट केल्यात. आता एकसारखे अशा मोठ्या आकाराचे डायमंड शेपमध्ये कापण्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला सरळ आणि नंतर तिरक्या अशा लाईन कट करून घ्यायच्या, म्हणजे छान असा डायमंड शेप आपल्या कापण्यांना येईल. अगदी व्यवस्थित कापण्या निघून येतात ते आणि किती छान आकार आलाय बघा. कापण्या तळण्यासाठी तेल मी आधीच कढईमध्ये तापत ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता कापून घेतलेल्या कापण्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसवर आपल्याला व्यवस्थित अशा सोनेरी रंगावर कापण्या तळून घ्यायच्या आहेत.
कापण्या तळताना गॅसची फ्लेम ही नेहमी कमी ठेवायची. आपण पीठ मळताना त्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. हाय फ्लेमवरती जर कापण्या तळण्यासाठी टाकल्या तर तेलात त्या लगेच लालसर रंग येतो आणि आतमध्ये त्या कच्च्या राहतील, वरनं त्या लाल होतील. असं न करता गॅसची फ्लेम जर कमी ठेवली तर आतपर्यंत व्यवस्थित कापण्या तळल्या जातात आणि आतमध्येही त्या व्यवस्थित शिजल्या जातील. तर दाखवते त्या पद्धतीने कमी गॅसवर आपल्याला व्यवस्थित अशा सोनेरी रंगावर कापण्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त काळपट रंग करायचा नाही, हलका थोडासा सोनेरी रंग आला की कापण्या काढून घ्यायच्या. थंड झाल्यानंतरही कापण्यांचा रंग थोडासा लालसर होतो. मस्त असा सोनेरी रंग कापण्यांना आलेला आहे. आता तयार कापण्या आपण काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने बाकीच्याही कापण्या मी तळून घेतेय. अगदी मस्त कलर आलाय, तुम्ही बघू शकता. आणि वरनं लावलेली जी खसखस आहे ती खूपच सुंदर दिसतीये. चला तर मग शिल्लक राहिलेल्या कापण्याही ह्याच पद्धतीने मी तळून घेते. मस्त खुसखुशीत अशा कापण्या आपल्या बनवून इथे तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.